नमस्कार, मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर आणखीन एका नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे. तर सकाळ सकाळी तर कसं वातावरण आहे आमच्या इकडचं ते तर तुम्हाला मी दाखवलंच आहे. तर आता आहे ना सकाळी आंघोळ वगैरे झाली आता माझी, सगळं आवरलं आणि त्याच्यानंतर मग मी चहा ठेवला आहे. आता सगळ्यांसाठी ब्लॅक टीच ठेवलेला आहे आज. आणि छान असा सूर्य दिसतोय खिडकीतून. आताच झाली इशीची आंघोळ वगैरे, आवरले इशीने पण. हां,
गुड मॉर्निंग सर्वांना.
तिथं हर्षू पण तयार झालेला आहे. हर्षू इथं उभा राहा रे दीदी पशी, दीदी पशी उभा राहा. हां, इकडे बघ, इकडे हे बघ हर्षू. हर्षूला पण तयार केलेलं आहे. तर त्याने ना तिचे सगळे बुक्स इकडे तिकडे करून ठेवले बेडवरती, त्याला कपडे घालच तर. हर्षू, ए हर्षू, हाय कर रे, हाय. आ पडला पडला रे, पडला रे.
आवरून झालं. त्यानंतर खुर्च्या वगैरे पण सगळ्या धुतलेल्या होत्या, त्याच्यात ठेवले. त्याचं ऊन आहे कट्ट्यावरती, तर सुकायला ठेवले तिथंच. त्याच्यानंतर वरती हे ना सगळे कपडे वाळत घातलेले आहेत आणि एवढी बकेट मी आणलेली वाळू घालायची, ते सगळं वाळू घातले कपडे. आणि खाली आल्यानंतर आहे ना सोफ्याची साफसफाई करायला घेतली मी. ते एवढा असा केर तिच्या पाठीमागं आहे, तर सगळे धूळ वगैरे ती काढून घेते मी. जाळ्या आधी सगळ्या पटकून झाडून काढून घ्यायचं आणि नंतर मग सोफा वगैरे पुसायचं आहे आणि खालची फरशी पण एकदा पुसून घेणार आहे. त्याचबरोबर खिडक्या वगैरे सगळ्या क्लीन करायच्या आहेत, खिडक्या पण पुसून घ्यायच्यात. आणि इथं हर्षूचं चाललं होतं, त्या पालीला बघून घाबरत होता. 2-3 पाली निघाल्या, तर त्या पालीला बघून तो घाबरत होता.
माहिती वरी बस पिल्या, पाली येईल बरं का पिल्यावरती. तर आता हे सोपे वगैरे आहेत ना, तर त्याला असं छान पाणी असं पुसून घेते मी. जे काळे जे डाग पडलेले आहेत ना ते निघून जातात, किंवा धूळ वगैरे बसलेली असेल तर ते क्लीन होऊन जाते पाण्याने. अशी भटकून घेतलंय तरी पण म्हणलं एकदा पाण्याने हे करून घ्यावं.
चाललंय माझं त्याच्यात क्लिनिंग करायचं. आणखीन एक खुर्ची बाकी आहे. झाला आता सोफा क्लीन करून इथं लावलेलं आता आणि खालची फरशी वगैरे पुसून घेतली. आता चांगल्या वाळलेत, घरात नेऊन ठेवते आता सगळ्या. जेवण वगैरे झालं, त्यानंतर आहे ना हे जे बोर्ड आहेत ना, स्विचेस सगळं ते क्लीन करून घेतलं. टीव्हीच्या पाठीमागं पण खूप धूळ होती, ते क्लीन करून घेतली. त्याचबरोबर खिडक्या आणि हे जे आहेत दरवाजे ते पण पुसून घेतलेत आणि हे कडी कोयंडे त्याचं ते पण क्लीन करून घेतले छान असं. त्याचबरोबर इथं पण एक बोर्ड आहे, हा पण क्लीन करून घेतला. त्यानंतर किचनमधला पण हा एक बोर्ड आहे, तो एक बोर्ड आहे आणि त्याचबरोबर इकडं फ्रीजचा एक बोर्ड आहे आणि इथला एक बोर्ड आहे. हे सगळं क्लीन करून घेतलं आणि इथं पण आहे ना कडी कोयंडे ते पण क्लीन करून घेतले छान असे. आणि त्याचबरोबर दोन्ही बेडरूममधले जे आहेत ना कडी कोयंडे तर ते पण क्लीन करून घेतलेत हे. आणि इथे ना इथं जास्त इकडच्या साईडला सामान होतं ते तिकडे ठेवलेले सगळं धान्याचं वगैरे. आणि आता हर्ष आलता तर तिथली पिकू घातलेली सीताफळ त्यांनी सगळी खाली टाकलेली आहेत. तर हे पण खुर्च्या पण छान वाळल्यात आणून ठेवल्या आणि हे कडी कोयंडे पण स्वच्छ केले. त्याचबरोबर हे बोर्ड पण इथल्या बेडरूमचा आणि तिकडच्या बेडरूमचा पण जो बोर्ड आहे ना, हे कडी कोयंडे पण असे क्लीन करून घेतले. आणि इथे एक बोर्ड आहे तो पण क्लीन केलेला आहे आणि तिकडच्या साईडला पण एक बोर्ड आहे तो पण क्लीन केला. त्याचबरोबर हा जो बेड आहे तो वरच्या साईडने पुसून घेतला, खिडकी पुसली आणि हे जे कपाट आहे ना ते पण आता क्लीन करून घेतलेलं आहे मी छान असं. आणि दरवाजे पण सगळे क्लीन करून झालेले आहेत. तर आज दिवसभराची एवढी सगळी आज क्लिनिंग वगैरे झाली बऱ्यापैकी, म्हणजे सगळं क्लीन करून झालेले. आणि आता बेडशीट पण वाळलेले आणले आता, तर आता बेडशीट पण टाकून घेते. आणि याच्यामध्ये त्यांचे इथं ठेवलेले सगळे कपडे आहेत ते पण धुवून वाळवलेले आहेत. तर आता बेडशीट टाकून घेते त्याच्यावर.
ते सारवून घ्यायचं बाहेरचं अंगण, पावसाने सगळं उकणलं आहे तर त्याच्यामुळे त्यातलं गवत वगैरे काढून एका जागेला गोळा केलं मी पुढचं आणि शेण आणून ठेवलेलं आहे. तर आता त्यांनी सूप सारवलं आहे आणि उन्हाला वाळायला ठेवलेलं आहे.
तर इव्हिनिंगचं टायमिंग झालेलं आहे आणि मी इथे चहा ठेवला आता सगळ्यांसाठी आणि हर्षू इशू खेळतात दोघं पण. तर या व्लॉगचा आहे ना मी इथंच एंड करणार आहे. जर व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.